नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सूर्याने वाजवली चक्क आता जालिंदरच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की सूर्याच्या मनाविरुद्ध तुळजा आणि सूर्याचं लग्न लावून दिलेलं असतं. पण यामध्ये बिचाऱ्या सूर्याची काही देखील चूक नसते, कारण की सूर्याने फक्त आणि फक्त तुळजाच्या मैत्रीसाठी हे सगळं काही केलेलं असतं. हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच कळालेलं असेल. परंतु ह्या जालिंदरला असं वाटत असतं की स्वतःच्या इज्जतीसमोर अजिबात देखील काही गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे तो स्वतः तुळजा मरली असं पकडून आतापासून आयुष्य जगायला सुरुवात करत असतात. पण तुम्हाला काय वाटतंय, तुळजा आणि सूर्याला ही सुखाने जगून देतील? अजिबात देखील नाही. कारण की मित्रांनो, इकडं आता हे जालिंदर स्वतः आता सूर्याला कायमचा त्या गावातून हाकलून द्यायचा प्लॅनिंग बनवत असतो, कारण की त्यांच्यासाठी तुळजा कायमची मरलेली असते आणि त्यांनी सूर्यासोबत कोणते देखील संबंध देखील ठेवलेला नसतो. तर इकडे आता सूर्य टेन्शनमध्ये असतो की आता मी तुळजाची कशी समजूत काढू, म्हणजेच मी तुळजाला कसं समजून घेऊ. तर इकडं तुळजा ही चांगलीच डिप्रेशनमध्ये गेलेली असते, कारण की सिद्धार्थने तिला अशा प्रकारे फसवलेलं असतं, त्याच्यामुळे तुळजाला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे आता सूर्याच्या सगळ्याच बहिणींना खूप आनंद झालेला असतो. त्यांना वाटत असतं की फायनली आमच्या मनातील इच्छा पूर्ण झाली, शेवटी दादाचं लग्न तुळजासोबतच झालं. पण पुढं काय काय घडणार आहे हे त्यांना अजिबात देखील माहीत नसतं, कारण की गावामध्ये लोक नको तिसला चर्चा करत असतात. परंतु सूर्याला वाटत असतं की किती काही जरी झालं तरी मी जे काही केलं ते बरोबरच केले, कारण की तुळजाचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यानंतर पुन्हा सूर्य स्वतः सांगतो की तुळजाला काही जरी झालं तरी मी सिद्धार्थला शोधून काढेल आणि त्याला आणि तुझी आणि त्या दोघांची देखील तुमच्या मी भेट घालून देईल आणि तुमचं लग्न देखील लावून देईल. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर तुळजाच्या पायाखालची पुन्हा जमीन सरकते, कारण की तुळजाला कळालेलं असतं की सिद्धार्थने तिला फसवलेलं आहे. तरी देखील मात्र सूर्य आता हे सगळं करण्यासाठी तयार होत असतो. हे पाहून मात्र त्याच्या बहिणींना सूर्याचाच खूप राग येतो, कारण की सगळेजण असं म्हणतात की दादा तू हे काय करतोय, तू हे जे काय करतोय ते पूर्ण चुकीचं आहे. दादा तुळजावरती तुझं किती प्रेम आहे हे आमच्या सगळ्यांना माहीतच आहे, त्याच्यामुळे तुळजाला शेवटपर्यंत तू साथ द्यायची. तर त्यावेळेस मात्र सूर्य त्यांची समजून काढून म्हणतो की काही जरी झालं तरी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, कारण की तुळजा समोर माझी काही देखील लायकी नाही, कारण की तुळजा किती मोठी आणि किती शिकलेली आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी जे योग्य आहे तेच मी तिला देण्याचा प्रयत्न करणार. पण तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की नियतीचा वेळच अशी असते की सूर्य आणि तुळजाच आता एकत्रितपणे पुढे संसार करताना देखील तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुमच्या सगळ्यांना लाखात एक आमचा दादा ही मालिका आवडते का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुळजा आणि सूर्याचं लग्न झालं याबाबत तुमचं काय मत आहे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.